आज आज हुतात्मा दिन आहे, तुम्ही अभिवादन करायला इथे पोहोचलेला आहात, काय मनात भावना आहे तुमच्या?
आज या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये जे एकशे सहा हुतात्मे झाले त्यांना आदरांजली वाहण्याकरता, त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता, त्यांची आठवण काढण्याकरता आज या हुतात्मा दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व हुतात्म्यांना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र होण्यामध्ये त्यांचा जो खूप मोठा वाटा आहे, त्यांचं योगदान आहे, त्यांचं बलिदान आहे, त्या बलिदानाला अभिवादन करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आजच्या या हुतात्मा दिनाच्या निमित्तानं या हुतात्म्यांना स्मरून या ठिकाणी Mumbai शहरामध्ये जशा प्रकारे विकास विकास होतोय, प्रगती होते, उन्नती होते, त्याच्याबरोबरच येणाऱ्या काळामध्ये Mumbai शहराला सुरक्षित ठेवण्याचा संकल्प या ठिकाणी आम्ही हुतात्मा दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी केलेला आहे.
हा, भाजपचा एक अंतर्गत सर्वे आता समोर येतोय, ज्यामध्ये भाजप शंभरहून अधिक जागा Mumbai त जिंकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.
विविध प्रकारचे फीडबॅक हे पक्षाकडे येत असतात आणि विविध प्रकारच्या फीडबॅकच्या आधारावरती महायुतीला दीडशे पेक्षा जास्त जागा Mumbai च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्राप्त होतील अशा प्रकारचा फीडबॅक हा या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेला आहे.
किशोरी पेडणेकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की अमित साटम सकाळी प्रार्थना म्हणण्याऐवजी उद्धव ठाकरे नमः असे उच्चार करत असतात.
हे बघा, असं आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता मला वाटत नाही.
अ, सर.
मराठी घ्यायचं होतं ना.
देखो, अक्षय खैरे नाम का एक मराठी युवक जिसको ट्रेन में कुछ लोगों ने मारा और उससे अपसेट होकर उस लड़के ने घर पे आकर आत्महत्या की और इस प्रकार से जो विष जो है वो डालने का काम समाज में अपनी खत्म हुई राजनीति को फिर से एक बार जिंदा करने के लिए भाषावाद, प्रांतवाद का आधार लेकर समाज को बांटने का काम ये कुछ लोग इस Mumbai और महाराष्ट्र में कर रहे हैं. उसका ही परिणाम ये है कि खैरे नाम के एक मराठी युवक को अपनी जान गंवानी पड़ी. इन्होंने पेरे हुए विष के लिए का, के कारण इस प्रकार से भेदभाव जो समाज में पैदा हो रहा है उसका ही एक परिणाम है. मैं ये कहना चाहता हूं कि Mumbai का मराठी माणूस और मुंबईकर इन लोगों को कदापि माफ नहीं करेगा. और इस प्रकार से भाषा यह संपर्क का माध्यम होती है, संघर्ष का नहीं. भाषावाद, प्रांतवाद का आधार लेकर समाज को आपस में डिवाइड करने की कोशिश करना, समाज के बीच में अलग अलग कम्युनिटीज के बीच में भेदभाव करने की कोशिश करना, इस प्रकार का पॉइजन कुछ लोग जो है वो समाज में फैलाने की कोशिश जो है वो अपनी राजनीति के कारण से कर रहे हैं. आने वाले समय में मुंबईकर इसका बदला जरूर लेगा.
सर, मराठीमध्ये मराठीमध्ये कल्याणमधल्या एका मुलाचा मृत्यू झालेला आहे.
मराठी मराठी
मराठी अमराठी वाद.
खैरे नावाचा एक एकोणीस वर्षाचा मराठी युवक ट्रेनमध्ये प्रवास करत असताना त्याला मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे घरी येऊन त्या मुलानं आत्महत्या केली. काही लोक आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता भाषावाद, प्रांतवाद, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं, विष पसरवणं अशा प्रकारच्या गोष्टी ते करतायत. त्याचेच परिणाम हे आहेत की आज एका मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागला आणि तमाम मराठी जनता आणि मुंबईकर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना प्रश्न विचारते की तुम्ही आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता ज्या प्रकारचं विष या समाजा समाजामध्ये आपण पसरवताय आणि त्याच्यामुळे आज एका मराठी तरुणाला, मराठी युवकाला आपला जीव गमवावा लागला. येणाऱ्या काळामध्ये मराठी माणूस आणि मुंबईकर तुम्हाला कदापि माफ करणार नाही.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली आहे.
अजित पवार यांच्या एनसीपी मधून
त्याचं प्रमुख कारण राज्य निवडणूक आयोगाने एक कोर्टात दावा केला आहे की इतका वेळ पुरेसा नाहीये.
नाही, असं आहे की सन्माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोग त्याच्यावरती कारवाई करील आणि न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाने कारवाई केल्यानंतर त्याप्रमाणे ती प्रक्रिया पूर्ण होईल.
अजित पवार यांची एनसीपी Mumbai मध्ये नवाब मलिक यांना जबाबदारी देऊ पाहत आहे, इच्छा तशी चर्चा आहे.
अ, उद्धव ठाकरे म्हणतात ते भाजप सोबत जा
कसं पाहताय महायुती, तुम्ही एकटी लढणार की त्यांच्यासोबत लढणार?
नवाब मलिकच्या नेतृत्वामध्ये कोणताही पक्ष आम्हाला मान्य नाही. नवाब मलिक याच्यावरती फार गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि अशा आरोपांपासून जोपर्यंत त्यांची निर्दोष मुक्तता होत नाही तोपर्यंत नवाब मलिक बरोबर आम्ही कुठलाही स्टेज शेअर करणार नाही. नवाब मलिक असलेल्या कुठल्याही युतीमध्ये आम्ही सहभागी होणार नाही.
अ, उद्धव उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही भाजप सोबत जाणार नाही. एक मिनिट, एक मिनिट. भाजप सोबत जाणार नाही आणि Mumbai आम्ही जिंकू, भाजप जिंकणार नाही असं आव्हान केलं उद्धव ठाकरे.
कोण म्हणतंय असं? नाही, त्यांना काय म्हणायचं तर ते म्हणू शकतात ना. ते काय म्हणतात याच्यावरती निर्णय जो असतो किंवा निकाल असतो अवलंबून नसतो. निकाल हा मुंबईकर देणार आहेत आणि त्यामुळे पंचवीस वर्षामध्ये Mumbai शहरामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांवर, आपल्या मतांच्या लांगुल चालनाकरता Mumbai शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर, स्वतःच्या प्रचार फेऱ्यांमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवणाऱ्यांवर आणि बॉम्ब स्फोटाच्या आरोपीला स्वतःबरोबर घेऊन प्रचार करणाऱ्यांवरती मुंबईकर येणाऱ्या काळामध्ये बदला घेतील.
साटम साहब, ये बताइए कि नवाब मलिक नवाब मलिक के साथ.
दी गई है, इसको हिंदी में जानना चाहेंगे। नवाब मलिक को जिम्मेदारी दिया है अजित पवार जी ने बीएमसी चुनाव को लेकर।
नवाब मलिक के ऊपर बहुत गंभीर इस प्रकार के आरोप है, समाज विघातक, देश विघातक ताकतों के साथ में अलायंस करने के आरोप है. नवाब मलिक के साथ भारतीय जनता पार्टी किसी भी प्रकार का प्लेटफॉर्म शेयर नहीं करेगी. नवाब मलिक के साथ किसी भी प्रकार के युति में भारतीय जनता पार्टी शामिल नहीं होगी. यह हमारा अधिकृत स्टैंड है.
लोढा सर, तुमचा एक बाईट.
ते बोल ते बोलते ते बोलते त्यांना
रोहिंग्यांचा हा
मला विचारा ना, नवाब मलिकांवरती आहे ना यांच्यावर असलम.
विचार, ते बोलते.
असलं अ, सर, सातत्याने लोढाजी रोहिंग्यांचा मुद्दा उपस्थित करतायत, मात्र एका आमदारांकडून त्यांना धमकी आलेली आहे.
नाही, अस्लम शेख नावाच्या पाकिस्तानच्या औलादीने लोढाजींवरती गंभीर अशा प्रकारचा हल्ला चढवलेला आहे. त्यांना धमकी दिलेली आहे, त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला संपवण्याची धमकी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्ही अस्लम शेखला सांगू इच्छितो की अस्लम शेख, आपल्यासारख्या पाकिस्तानच्या औलादीला आम्ही अजिबात भीक घालत नाही. तुम्ही ज्या प्रकारे मालवणी पॅटर्न त्या मालाडमध्ये जो चालवलेला आहे तो मालवणी पॅटर्न उखडून फेकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारखी हिरवी पिलावळ या Mumbai शहरात गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची वल्गना आपण कदापि करू नये. कायद्याच्या अधीन राहून तुमच्यावरती कारवाई होईल.
हिंदी हिंदी हिंदी.
पाकिस्तान की औलाद असलम शेख जिस प्रकार की धमकियां हमारे माननीय मंत्री मंगल प्रभात लोढ़ा जी को दे रहे हैं, उनको और उनके पूरे परिवार को खत्म करने का धमकी जो असलम शेख दे रहे हैं, मैं असलम शेख को ये कहना चाहता हूं कि आप जैसे पाकिस्तान की औलाद ने दी हुई धमकियों को धमकियों से हम डरते नहीं हैं और आप जिस प्रकार का मालवनी पैटर्न उस मालाड में चला रहे हो, उस मालवनी पैटर्न को हमेशा हमेशा के लिए हम उखाड़ कर फेंक देंगे और आप जिस प्रकार की धमकियां दे रहे हो उससे हम डरते नहीं और कायदे के अधीन रहकर उसके ऊपर जो कार्रवाई है वो की जाएगी. लोढ़ा जी ने Mumbai के पुलिस कमिश्नर को पत्र लिखा है और Mumbai के पुलिस कमिश्नर से हमारी ये मांग है कि वो असलम शेख के ऊपर कार्रवाई करे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.